सर्वज्ञे सर्व वरदे सर्व दुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञ म्हणजे सर्व काही जाणणारी, सर्व वरदे म्हणजे सर्वांना वर देणारी, सर्व दुष्ट भयंकरी म्हणजे सर्व दुष्टांना भय देणाऱ्या, सर्व दुःख हरे देवी सर्व दुःखांचे हरण करणारी हे देवी महालक्ष्मी तुला नमस्कार असो. सर्व काही जाणणाऱ्या, सर्वांना वर देणाऱ्या, सर्व दुष्टांना भय देणाऱ्या, सर्व दुःखांचे हरण करणाऱ्या हे महालक्ष्मी तुला नमस्कार असो.